दादर गावचे सुपुत्र थोर समाजसेवक डॉक्टर कैलास डंगर यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालय पेण येथे केक कापून फळ वाटप करण्यात आले. यावेळी एसीपी नवी दिल्ली स्वागत डंगर, एस टी कामगार नेते प्रकाश पाटील, माजी पंचायत समिती उपसभापती नाशिकेत पाटील, सतीश जोशी, स्वाती डंगर, ॲडव्होकेट जयदेव डंगर, संतोष ठाकूर, देवेंद्र म्हात्रे, सत्यवान पाटील, मोहन म्हात्रे यांच्यासह मित्रपरिवार व कुटुंबीय उपस्थित होते. डॉक्टर कैलास डंगर यांचे सुपुत्र स्वागत डंगर यांनी आपल्या अरुणाचल प्रदेश, गडचिरोली, महाराष्ट्र येथे कार्यरत असतानाचे अनुभव सांगितले. सध्या एसीपी म्हणून ते दिल्ली येथे कार्यरत आहेत. वडिलांनी केलेल्या संस्कारांमुळेच मी ही मजल मारू शकलो. माझ्या वडिलांमुळेच मी घडलो असल्याचे त्यांनी सांगितले. प्रकाश पाटील यांनी सांगितले की समाजसेवेचे व्रत घेतलेल्या डॉक्टर कैलास डंगर यांचे दादर पूल होण्यासाठी, डॉक्टर कैलास डंगर पतसंस्था उभारण्यासाठी, दादर येथे माध्यमिक हायस्कूल होण्यासाठी व इतर सुविधा उपलब्ध करण्यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले आहे. तसेच त्यांच्या सत्तराव्या जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालय पेण येथे फळ वाटप करताना वेगळेच समाधान मिळत आहे अशी भावना व्यक्त केली.
वर्षाची तयारी करायची असेल तर पिकाची पेरणी करा, जर दहा वर्षाची तयारी करायची असेल तर फळाची फळझाडाची पेरणी करा, पण जर शंभर वर्षाची तयारी करायची असेल तर माणसं पेरा. पप्पांनी हे सांगितलं होतं आणि आज मला पप्पा इथे नाही आहे तरी पण तुमच्या रूपाने ती माणसं खरंच उगवलेली दिसत आहेत. कारण पप्पा इथे नाही आहेत आणि पप्पा जाऊन आज अकरा वर्ष झाली तरी पण पप्पांचा वाढदिवस, जयंती तुम्ही सगळी लोकं साजरे करताय आणि त्याचा मलाच आनंद वाटतो. मी कालच सुट्टीवर आलो दिल्लीवरून आणि माझा प्रवास झाला. मला वाटलं की वाटलं नव्हतं, अपेक्षा नव्हती की एवढा पण कार्यक्रम स सगळे तुम्ही लोकं ठेवाल आणि इथे एवढं चांगलंसं असं बघून मलाच भरून आलं आहे. तिथे देव माणूस डॉक्टर कैलास डंगर आणि खरंच असं खूप मला अभिमान वाटतं. आणि पप्पांनी काहीतरी असं केलं आहे दादर गावासाठी बोला, पेण तालुक्यासाठी बोला, की जी लोकं अजूनसुद्धा आठवण ठेवतात. मला खरंच अशा महान व्यक्तीचा पुत्र होण्याचा अभिमान आहे. आणि ज्याप्रमाणे ध्रुवतारा आपल्याला उत्तर दिशा दाखवत असतो, आपल्या शक्य नाही ध्रुवतारा इतकं चमकणं, पण निदान ध्रुवताऱ्याला बघून आपण उत्तर दिशेचं ज्ञान घेऊ शकतो आणि आपला मार्ग सफल करू शकतो. आता मी अरुणाचल प्रदेश गडचिरोलीला ड्युटी केली, आता दिल्लीला आहे. तर मला बऱ्याच वेळा असं वाटतं की जेवढी संकट आली तर कुठेतरी आपल्या पप्पांची पुण्याई पाठीशी आहे. आणि तुम्हा सगळ्या लोकांना बघितल्यावर मला या गोष्टीवर ठाम मत होतं की खरंच पुण्याई अशी काही गोष्ट आहे की जी आपल्या पाठीशी असते आणि तुमचे असे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असावेत ही सगळ्या नम्र विनंती आहे. Thank you.
आपण कुठल्या पदावर रुजू आहात आता?
मी ए सी पी म्हणून आहे सध्या दिल्लीला. Sir thank you.
दादरगाव, या दादरगावला एक ऐतिहासिक वसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार या दादर गावात होतं. हा ऐतिहासिक वसा असून हा अतिशय दुर्मिळ गाव. एकेकाळी या गावामध्ये साथीचे रोग यायचे, मग तिथे डॉक्टर कोणीही नसायचं. अशा वेळी ह्या दादरगावचे सुपुत्र समर्पित थोर समाजसेवक डॉक्टर कैलास डंगर यांनी या दादर गावामध्ये या रोगराईपासून या गावातील लोकांना रोगापासून दूर व्हावं म्हणून त्यांनी स्वतः एका शहरामध्ये दवाखाना न टाकता आपल्या स्वतःच्या गावात दवाखाना थाटला आणि गोरगरिबांची सेवा केली. गोरगरिबांची वैद्यकीय सेवा करत असताना त्या त्यांना एक सामाजिक कार्याची ओढ होती. मग गावामध्ये दादरचा पूल असेल, पतसं डॉक्टर कैलास डंगर पतसंस्था असेल, दादरचं माध्यमिक हायस्कूल असेल आणि प पिण्या पा पिण्याच्या पाण्याची सोय असेल, अशा अनेक समस्या दादरगावच्या लोकांना जाणवायच्या, त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलं. आणि मग दादर गावात ज्यावेळी समुद्राचं पाणी शेतीत आलं त्यावेळी त्यांच्यात एक संकल्पना होती की दादर गावच्या एक लोकांनी सर्वांनी एकत्र येऊन मत्स्य व्यवसाय करावा, मत्स्य शेती करावी, असा एक त्यांचा उद्देश होता. पण मित्र, अशाच हे करताना आपण म्हणतो, जो आवडतो सर्वांना तोची आवडतो देवाला. हे कार्य करत असताना कधी आपण आपल्या स्वतःच्या शरीराची कडे दुर्लक्ष केलं, पण स्वतःला वा समाजसेवेसाठी वाहून घेतलेलं. अशा अचानक त्यांच्या जवळजवळ मला असं वाटतं साठव्या वर्षी साठाव्या वर्षी आपल्या ह्याच्यातून आपल्या लोक आपल्या सहवासातून त्यांनी स आपल्या याच्यात इहलोकात त्यांचा प्रवास झाला. आणि मग आमचे ते श्रद्धास्थान आहेत आमच्या मित्रमंडळीचे, आम्ही त्यांची जयंती आणि पुण्यतिथी दोन्ही साजरी करतो. आज योग असा आला की त्यांचा मुलगा आज रजेवर आला आणि योगायोगानं त्यांची जयंती आज हो होते. मग आम्ही एक छोटेखानी कार्यक्रम त्यांचा करण्याचा योजना. मग डॉक्टर स्वतः असल्यानं रुग्णांची सेवा व्हावी, कुठंतरी पप्पांच्या आठवणीनं या रुग्णांना कुठंतरी फलांचं वाटप व्हावं म्हणून आजचा हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज त्यांची सत्तरवी जयंती आहे, त्यानिमित्तानं आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम त्यांना आम्ही समर्पित करत आहोत.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.